तर हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज सर्वजण घरी आहेत. हे बघा मित्रांनो, आता गार्डन बंद होतं. गार्डनला तीन वाजता गार्डन चालू होणार आहे. मग एक घंटा पोटाला कसं उपाशी ठेवा, त्यासाठी म्हणून मग चला जेवण तर करायचं. मग एका साईडला बसून जेवण वगैरे करायला लागलो जरा. चला जेवण करतो. तर हे बघा, ही माझी भाशी आहे ज्योती.
हाय.
हिला तुम्ही बघितलं असेल ना, आम्ही ते भूताची थोडीशी वेब सिरीज बनवलेली आहे, त्याच्यामध्ये हिनं रोल केलेला आहे. हे बघा माझी मम्मी काय बनवत आहे.
भजे
काय बनवायली सांगते,
कांदा भजे.
इकडे बघून बोल.
कांदा भजे बनवतो, कांदा भजे.
या सर्वजण खायला.
हा.
तर चला म्हणलं आज थोडं फिरून यावं कुठून तरी, सगळे जणांना सुट्टी आहे. ज्योती इस्त्री करत आहे टॉपची.
ड्रेसची. मामीचा ड्रेस आहे, मामीचा ड्रेस आहे, तर मी इस्त्री करून देते.
अच्छा ड्रेस आहे का? अच्छा ठीक आहे ठीक आहे, कर कर चांगलं.
यायचे, थांबा.
साक्षी काय करत आहे?
मी पॅकिंग करायला.
हम्म, साक्षी आता खायचं प्यायचं सामान घ्यायला लागली सर्व व्यवस्थित.
सासू त्यात नाही बसायचं.
खुशी बघा पेटपूजा करत आहे. काय खाते खुशी? भजे. कोणी
हम्म, झालं.
बघा मित्रांनो, भजे बनवले आहेत मम्मीनं.
कोण आरडायला आता?
असं नानी.
ए बस झालं झालं असं.
हाय काय, आज आम्ही फिरायला गेलो.
कुठे चालला काय? फिरायला चालला?
हम्म.
बर.
कुठे? आणि आणि हे बघा, ही आमची साकू बघ. हाय. आणि बघा आप- आपली नानी.
हाय. खा दादा, खा.
आणि
अजून कोण आहे?
हे बघा, ही आमची छोटे आला लागली.
अच्छा सानू झोपली.
ऐ,
झोपू दे झोपू दे, अरे झोपू दे झोपू दे.
ती आले.
थांब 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 थांब.
हो हो.
भरले भरले, तिचा चेहरा दाखव. भरले. म्हणजे सानू सानू झोपली. तर मित्रांनो हे बघा, आमची सानू आता उठलेली आहे. सानू बेटी, तिथं हसून दाखव, हसून दाखव
तुला फिरायला नाही नेणार आम्ही.
बेटी. थांब दिदू. मित्रांनो आता झालेलो आम्ही रेडी. पहिली ओला गाडी बुक केली होती आम्ही,
आता आम्ही जाय आता आम्ही जायलो का कॅन्सल झाली आज.
कॅन्सल झाली आमची.
आता ते सगळे आमचे साऊंड साऊंड
काय म्हणतो वाघ्या बोल. मागे बोल. अरे बोल.
काय काय बोलू?
काय नाही बोलत. आता दुसरी बुक केली, आता ती येत आहे, एक मिनिटात येईल.
नानू बोलते मग नानू बुलू बुलू मिट्टू मिट्टू.
वाघ्या काय करतो वाघ्या?
मला मी दादरला चाल.
आता मिट्टूच म्हणावं रात्र
कुठं चाललो वाघ्या?
आता मी दादरला जायलो.
मिट्टू.
हे बघा, गाडीमध्ये बसलो.
ओ ओ ओ
अरे हा रे.
हे बघा, ही आमची नाही.
आ आ
आणि हे बघा, ही
अजून कोण कोण आहे?
बुरबुर
आमची आपली बघ.
कुकुलू कुकुलू आलू
अजून कोण कोण आहे?
मम्मी, ए मम्मी, मम्मी
कुकुलू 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 कुकुलू.
अहो, ऐक ना.
आ आ चला पिल्लाला, चला पिल्लाला,
बघ.
हे चालल्यात गारुड्या मला.
पिल्लाला चला पिल्लूला आ
तिथं
बेबी ते बघ पाखरं.
पिल्लाला कशाला एवढं नव्हतं मग नाले बाबा नाले पिल्लाला जायचंय. ओ नो नो लू नाही.
दुसरी बारीला घरी ठेवायचं.
<laughs> लय परेशान केला आहे ना.
बुंगलू बुंगलू. ओ ओ ओ ओ चांगले मा
काकड दे आता ही बाजू.
कोणती बाजून आईलय, डोळ्याला पाणी पण आलं.
म्हणता अजून त्या रिचावणीच चालले ते कुठेतरी फिरायला.
पिल्लाला जायचंय.
त्या दिवशी रडली होती का?
नाही, त्या दिवशी जिनीकडे राहत होती, माझ्याकडे पण नव्हती राहत.
नाही, थोडीशी रडली होती, एसी लावल्यावर राहिली.
ती तिकडून येताना रडत होती, तर तिने तिला धरलं होतं असं.
तिला म्हणलं ना व्हिडिओ आले तर शांत बसते, रडत नाही.
तर ती माऊपाची शांत आली होती, मम्मा कल्पना नव्हती यांना. आ माऊ चावलू लागली, माऊकडच कमू लागलं. आणि आता जायचंय पिल्लाला जायचं बाईला कुलकुल खायचे.
रे बाबा. हम्म, क्रीमवाले बिस्किट देऊ? क्रीमवाले.
पिंजा काला पिनू कशी बोलतय, पिनू कसं दिसतय.
अरे बा मित्रांनो, वाघ्या वाघ कसा बसलाय. कुठं बसला का तू? इकडे कशी
कुठं जायचं मा?
कशी
आणि हे बघा, एसी चालू,
आव
वाघ्याने एसी चालू केली रे.
एसी चालू झाली.
सानू काय करते सानू?
सानूच्या चालल्या जांभळ्या.
बघ आणि
आताचे वातावरण शूट झालं मा, कोणी वाता नका जाऊ. ट्याव ट्याव शुलू झाले की शांत होणार नाही. बरोबर. ती म्हणत असं, ती म्हणत असं ना, आल्या आल्या गाडीत बसत होत ना, गाडी
कपडे विकायलाच गेलती ती लगेच.
अरे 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 अरे, वाघ्या वाघ्या वाघ्या, क्या करो क्या करो.
आलीच नाही. तुम्ही इकडं तिकडं फिरवायला.
ते तिला वर कडकडे झाली, क्रीम नाही लावली तिला ना.
नाना बसलेले होते.
त्या बाई इथं पण आलं सगळं. आ आ
अरे अरे कसं बोलते बघा. कुठे चालली तू तू? थांब थांब, अगं तिला ती बोलते थांब
जिजूला नागायले उन्न.
थांब थांब, ती ती- तिचा व्हिडिओ बघून कशी हसते बघ ती.
अरे कान नको ओढू रे तिथं.
तिथं थांब.
ट्रेन मेट्रो
अरे तू
अरे त्यातून
मेट्रो बघ,
हो, त्याच्यातच चाललेत मग.
कशात बसायचं
खालच्या मेट्रो मध्ये.
असं का? बरं बस, जाऊ आपण एक दिवस. इकडं बघ ना, इकडं.
अगं मग का पाहिली ती पाहिली पण कशी तिला कसं कळतं वर पण फोन आहे.
हम्म.
अ,
चाबली तुपल्यासारखी चाबली ती.
हम्म.
इकडे मा, तू इकडे मा, या इकडे, इथे या.
मामी ते बॉक्स द्या मग.
काय बरं?
Hello hello guys.
Hello guys. टमाटडी पोरगी.
काय म्हणली त्या का?
टमाटी पोरगी बोलली होती आधी टाकली.
तिचे नाव टमाटे पोरगी आहे, टमाटे.
कशी बसली रे शांत?
असं न- असं नको बोलू.
म्हणले आता नाही काय बोलायला, काय कुठे चालले.
टमाटे.
तुला काय समजायला?
काय बोलायला लागली?
टमाटी पोरगी ती, टमाटे.
टमाटी पोरगी.
आईस्क्रीम आहे ती, आईस्क्रीम.
हो, वेदनेला फ्लेवर. यो.
नागाला वेळ बसलो म्हणा.
आम्ही चाललो फिरायला. सांग कुठे चाललो फिरायला?
आम्ही जायलो फिरायला.
बुर.
कुठं?
बुर म्हण, बुर.
कुठून जायलो?
दादरला.
दादरला जायलो तापून. आणि बघा ही बाई टमाटर पोरगी.
बाई, टमाटर पोरगी आपल्या.
टमाटर पोरगी विचारली टमाटर.
आणि आणि हे बघा.
अरे तुला राग आला रे बापा.
आणि- आणि हे बघा माई बहीण त्या जायलो तर आम्ही सगळे
आता बोल.
फिरायला.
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 बापरे, वाघ्यांच्या चष्मा.
हे बघ, इकडं बघ,
बघा मित्रांनो, फायनली आता आम्ही पोहोचलेलो आहे दादरला. हे बघा सगळे उतरलेत. दाजीन ताईन हे सगळे मागून आलते मेट्रोने. चला आता इन- जातोय आतमध्ये.
बसायच्या आधी गाडी. अरे यांचा व्हिडिओ काढायला पाहिजे होता. त्यांना काढलाय. पोरी कुठे बाकीच्या? एक खुशी गायब आहे.
चला चला, ये इकडे. खुशी तुझा बाप आहे ना.
म्हातारी पण खुशी करे का?
ए, काय करे अरे. पोती घ्या ग, पोती घ्या.
तर हे बघा मित्रांनो, ते फुलं वगैरे मेणबत्ती वगैरे घ्यायला लागलो होतं.
दिला आम्ही तुझं.
घेतलं का ते सगळं?
दादा इकडे.
वाघ्या काय करले ते? काय घेतलं दाखव.
थकलाय रे त्यो.
हे हे.
आज तुम्ही सलमान करू.
चला चला आतमध्ये चला मित्रांनो, पहिलं दर्शन घेऊ आता. चला. हम्म
हा साऱ्याला येऊ देणाऱ्या पोरी कुठं आहेत काय माहित.
तिथे झोपली बाबा आपली
हे काहीच आहेत ना.
हा गोल आली का मग अंगाची अंगाची हा गोल आली.
बेटा झोपली. हा
अगं, हिला बाहेर बस जागा नाही का बसायला?
तर मित्रांनो, दर्शन घेतलेलं आहे आता सर्वांनी. आतमध्ये व्हिडिओ काढला असता पण असा अलाउड नाही ना काढायला, म्हणून नाही काढला.
आतमध्ये आलीच नाही तर ती.
तर आता आलेलोच बाहेर सर्व. बाहेरचा व्ह्यू बघा किती भारी आहे. बघा गौतम बुद्धाची मूर्ती किती मस्त आहे.
अगं, आहे का इथं साकू?
वरलं जरा असं तसं नाही.
कर वाघ्या कर. चला हे बघा मित्रांनो, आमची बेटी झोपलेली आहे. हे बघा आमची साक्षी.
हाय, आम्ही फिरायला आलो आहे दादरला चैत्यभूमीला.
मग नाना दर्शन घेतलं का? बरं बरं. कसं वाटलं आतमध्ये जाऊन फिरून? चांगलं वाटलं? अ साळवे इकडे बघा. हे बघा मित्रांनो, हे फोटो वगैरे नवीन बनवलेले आहेत.
निकिता होय ना ग इकडं. नाही नाही, तुमच्या दोघांचे काढते काढ दोघांचे.
सगळा खर्च त्यानंच उचललाय आमचा.
आहोत आणि हे टेम्पो गाडीने आले आहात आणि मेट्रो
आम्ही मेट्रोना मेट्रोना आमचे.
अरे एक एक जण बोला यार. आता बोला.
जमिनीच्या खालून आलो आम्ही.
हाय गाईस,
तुम्ही कोणी तुम्हाला तुम्ही कोणी बसले नसता मेट्रो.
हा
फर्स्ट टाइम आम्ही प्रवेश केला अंडरग्राऊंड मेट्रो मध्ये.
म्हणजे अंडरग्राऊंड मेट्रो फक्त इथं मुंबईतच आहे फक्त, आहे ना?
हा,
काढ ज्योती.
हे बघा यांची फॅमिली मोठी फुल.
हे बघा सगळे फोटो काढतायत मस्त आता इथं. बेटी उठली, बेटी.
चलो घूमने.
मित्रांनो आलेलो सगळे बाहेर. आता जरा त्या गार्डन मध्ये वगैरे बसू. काय घरून आणलं होतं जेवण वगैरे ते खाऊ आता. मग मस्त इकडं पाण्यामध्ये फिरू जरा. हे बघा बसले तिकडे सगळे जेवायला. हे बघा मित्रांनो आमची बेटी, बेटी
ए अगं काढा ना बडा बडा.
ती मस्त बसलेली आहे आता.
थांब दादा, दादा थांब तू जरा.
सगळे बसले तर जेवण वगैरे करायला. गार्डन बंद होतं.
ते
काय आलं जाळे? <laughs> जाळेला काय आलं? अहो सगळं आता गार्डन बंद होतं, मग त्याला आपण करणार काय? गार्डन बंद असल्यामुळं आम्हाला असं बाहेरच जेवण करावं लागतंय एक साईडला बसून. जाऊ द्या, जेवण तर करायचं मित्रांनो, कुठं पण तर जेवणच करायचं. हे बघा मित्रांनो, आता गार्डन बंद होतं. गार्डनला तीन वाजता गार्डन चालू होणार आहे. मग एक घंटा पोटाला कसं उपाशी ठेवा, त्यासाठी म्हणून मग चला जेवण तर करायचं म्हणलं एका साईडला बसून जेवण वगैरे करायला लागलो जरा.
हा बेबी
जेवण करायला लागलो मस्त.
काकाले मी दिली
जेवण बिवण झाल्याच्या नंतर मग फिरू थोडस.
मी चाल मी ते एकटी चाललो झाली
हे बघा निकिता इथं, हे बघा वाघ्या, नानी नाना.
trendung कुठे जायचं?
फुटपाथवर जेव घालायला, फुटपाथवर जेव घालायला फिरायला घेऊन आलाय तो.
काय काय आता मग गार्डन बंद होतं, मग मी काय करू?
हॉटेल आहे, मुंबई आहे.
हॉटेल आहे का इथं जवळपास कुठं?
माझ्या तोंडात गेलंय.
तर मित्रांनो बघू शकतात बघा किती भारी भारी मूर्ती आहेत गौतम बुद्धाच्या, आपल्या बाबासाहेबांचे फोटो वगैरे मस्त.
हो बघा ही गाडी किती छान.
हम्म
अगं तू बघ कोणता घ्यायचा आहे ते गाडीसाठी.
कशाचं?
हा ते पण चांगले तुमच्या हातात.
हं?
हे पण छान आहे.
पेन
हेच बरं हे
हे बघा
कितीला रे?
हे हेच बरं हेच बरं आहे. पेन नको, पेन आहे ना आपल्याकडं.
हे बाई ना चाललं बस सेम.
ते नाही.
पेन घ्यायचा वाघ्या. हे घे पिल्लू, हे घे आपल्याला हे
पेन बी घ्यायचं रे.
ते गाडीसाठी, गाडीच्या चावीसाठी. वाघ्या काय घेतलं रे खेळायला?
हे वालं बबल बबल
जर हा
त्याच्यात त्याच्यात टाकून द्या सगळे द्यायला एका याच्यामध्ये.
आणि
दमाने टाक, दमा दमाने टाक. थांब शिवडा, शिवम टाकू दे, शिवम त्याला टाकू दे. त्याचं शिवडे वाघ्याचं. बस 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 बस.
आता ते
आव आव आव.
अरे मला गटर ते आता ठेव.
ए दस हा
कर वाघ्या, कर एकदा कर.
पप्पा इकडे या दोन मिनिटं.
पप्पा
कुठे हॉर्स?
अगं तिकडे बेत
अरे हो रे,
नानी ते बघ घोडा.
नाही का बरं?
तिकडे हॉर्स पाण्यामध्ये, त्याला आंघोळ घालायला वाघ्या.
आता इथे तिकडं सगळं दगडच होत.
पाण्यात आंघोळ घालायला तरी बघा त्याला.
इथून जवळ आहे मग इथून
जरा पाण्यात येतो.
शूज काढा, शूज आणि सॉक्स काढा. पॅन्ट नाही आणली दुसरी.
हे बघा मित्रांनो किती भारी वाटते बघा इकडून बघायला. मस्त बनवला हे छोटस एक. झोपली आहे ना रे तिकडे वाघ्या बघा, वाघ्या आणि मम्मी तिकडे गेले तर याच्यात दिसणार पण नाही दादा. ह्या बघा हे इथं शूज काढतोय तो. हे बघा आमची सानू काय करते.
पिलू अमाये हम अपने पीने
सानू तिथं कुठं आली बेटी, कुठं आली, कुठं आली?
पिलू पाना पिलू पाना कस करायला.
तिथं पहिलीच वेळ आली आपल्या आहे ना दादरला.
हा पण काय कळत नाही, काहीच नाही.
अरे हाव म्हणाली रे, हाव म्हणाली. <laughs>
आ गई
बेटी
औ औ औ औ औ
अरे ती गाणं म्हणा.
औ औ
आव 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 आव.
औ.
ए वाघ इकडे. पॅन्ट भिजन निकिता त्याची.
राव इकडून पाण्यात त्याला लाटत करा, त्या साईडला चांगली वाटायला ते बघा.
पाणी सगळं घाण आहे निकिता ते.
त्या साईडला चांगलं
इथं इथंच राहू दे, इथंच राहा, जास्त पुढं नका जाऊ निकिता, लागन त्याच्या पायाला. बघा मित्रांनो वाघ कशी मस्ती करायला पाण्यात.
अरे खाली झाली.
अरे घाबरला काय? पुढं नको जाऊ, इकडे बघ, इकडे बघा आता, इकडे बघा रे वाघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघ, इकडं. तर मित्रांनो झालेलं आहे आता सगळ्यांचं फिरून, आता चाललो आता घरी.
त्याला पाण्यात नेलं निकिता,
हाय.
<laughs>
पॅन वर केली होती, घाण नव्हतं होऊ दिलं त्याला.
काय मी पण केली होती, पण ते पाणी थोडं जसं घेतलं लाटामध्ये.
बघा ज्योती थकलेली आहे.
बघ ना गाडी
हा यायली यायली.
येते, गाडी येते.
तिथं काय करते बेटी? भूक लागली तिला. काय घेतलं वाघ खेळायला दाखव
वर धर धरणार.
असं, वर धर, वर धर, वरून दा, वर धरून दाखव असं. अरे इकडे इकडे वरती कर असं, वरती माझ्याकडे. अरे अहो रे भारी आहे रे. बघा मित्रांनो वाघ्याला हे घेतलं.
नाव
तर मित्रांनो चला आता आम्ही चाललो घरी, फिरून झालंय आता सगळ्यांचं.
बेटी
मित्रांनो आता ओला बुक केली आहे, आता एक मिनिटावर दाखवायला लागले, आता येईल लवकर, मग ओलामध्ये बसतो.
आले पण दाखवा.
तू बाय कर बेटी, बाय, हाय. तर मित्रांनो बसलेले आहेत गाडीमध्ये, हे बघा सगळेजण बसले.
गाडीचं द्यायला नको वाटत.
काय मेट्रो आम्ही चाललोय घरी.
ए वाघ्या इकडे बघ,
सांग म्हणा घरी चाललो आम्ही, लय थकलो आता. मग
वाघ्या बोल
चाललो आम्ही घरी
मोठ्यानं म्हणणारी
इकडे इकडे इकडे.
चाललो आम्ही.
लय थकलो म्हणा, मी लय थकलो.
शिवम शिवम आज यायच्या वेळेस शिवम नव्हता, आता जाताना शिवम आहे आपला.
आम्ही
आम्ही चाललो घरी.
लय थकलो आम्ही. आम्ही चाललो आता घरी.
याच्या मम्मी पप्पांनी याला नेलं नाही सोबत. वा वा वा.
काय नाही
चला आता चाललो. हे बघा इकडे पुढं नाना बसलेले.
बाबू इकडे बघ.
ये
वाघ्या, ए वाघ्या, मजा केली, मजा आली का रे फिरून? हा
उद्या जायचे त्याला.
आणि काय काय फिरलं तू वाघ्या, काय काय केलं रे?
सांग सांग.
मजा केली लय.
वडापाव खाल्ला सांग ना,
काय काय खाल्लं होतं
वडापाव खाल्ला,
पकोडे खाल्ले,
अजून?
पकोडे खाल्ले,
पुढे
पाण्यात गेलो,
पाण्यात गेलो,
दमून गेलो.
गेलो.
माय मामा.
काय होतं? आम्ही कसं कसं तोंड केलं.
तर मित्रांनो, आलेले आता घरी आहे बघा. बघा इकडे. फ्रेश झाला ना? फ्रेश वगैरे झालोच मित्रांनो. सगळेजण थकले होते.
इकडे दाखव, इकडे करा इकडं.
हे बघा, बेटी पण आमची रडत होती, आता जरा शांत झाली.
खाना यांका खाना.
आता सगळेच थकलेले आहेत, आता मस्त चहा पिऊ.
जे.
चला मग, बाय बाय. बघा, बाय कर.